हे पहा, आपण जसे लहानपणी खायचं तसंच ठेल्यावरची रवाळ कुल्फी तयार होते अगदी घरच्या घरी, मावा न वापरता सोप्या पद्धतीने. चला तर पाहूया. मी थोडेसे बदाम घेतलेत, एक चार चमचे, दोन चमचे काजू आणि अक्रोड एक चमचाभर. हे सगळं छान भाजून घ्यायचं. आता भाजून झाल्यानंतर थंड करून त्याला आपल्याला मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे. मी अर्धा लिटर दूध घेतलं आहे. कुठलंही दूध चालेल, गाईचं किंवा म्हशीचं. गाईचं दूध असेल तर आटवायला वेळ लागेल, म्हशीचं पटकन आटून होईल, घट्ट होईल. आता चला आपण हे ड्रायफ्रूट्स आहेत ते मिक्सरला वाटून घेऊ. त्यात थोडीशी विलायची आणि अर्धी वाटी साखर टाकून घ्यायची आहे. आता हे प्रीमिक्स तयार होतं. तुम्ही जेव्हा कधी कुल्फी बनव बनवाल त्यावेळेला तुम्हाला हे प्रीमिक्स वापरता येतं. हे आपण थोडं जास्त प्रमाणात बनवलेलं आहे. थोडंसं रवाळ करा, म्हणजे कुल्फी खाताना छान आपल्या तोंडामध्ये त्याची चव येते. ड्रायफ्रूट्स तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. जर तुम्हाला नसतील घ्यायचे तसंही तुम्ही घट्ट अशी कुल्फी करायची असेल तर मिल्क पावडर टाकू शकता किंवा दूधच घट्टसर आटवून घ्या, त्याचीही कुल्फी छान लागते. आता मी चार चमचे जे पावडर करून घेतलं आहे ड्रायफ्रूट्सचं ते टाकून घेतलं आहे. याला सतत ढवळत राहा, म्हणजे खाली नाही चिटकणार. अगदी सोप्या पद्धतीने ही कुल्फी तयार होते, कमी साहित्यामध्ये आणि पटकन तयार होणारी. हे पहा, एक पंधरा ते वीस मिनिटामध्ये बारीक गॅसवरती हे दूध घट्ट होतं लगेचच. हे पहा, आता आपण याला उतरून थंड करून घेऊया. अजून घट्ट होईल, जेव्हा थंड होईल तेव्हा अजून घट्ट होईल. हे पहा, घट्टसर असं दूध तयार झालेलं आहे आपलं कुल्फी. आता कुठल्याही मोल्डमध्ये, जर मोल्ड नसतील तर तुम्ही ग्लासमध्ये किंवा वाटीमध्येही टाकू शकता. आता ह्याला पॅक करून फ्रीझरमध्ये रात्रभर ठेवा. मी एका वाटीमध्येही ठेवलं होतं. हे पहा, मस्त अशी रवाळ कुल्फी तयार झालेली आहे. ही खूप लवकर मेल्ट होते आणि खायलाही खूप टेस्टी लागते. नक्की ट्राय करून बघा. Thank you.